कसं झालंय हो अण्णा किस?
आता निवडणूक आली म्हणून एवढ्या भरत्या काढल्या, आता नाही परत एवढ्या भरत्या निघायच्या.
होय अण्णा, किस कसं झालंय?
तेच म्हणते त्यांना, पण ते फॉर्म भरा जा लवकर.
इथं वल्लाच आहे अजून. हो का मनीषाने बघा तुमच्या कसं केले, बटाटे बटाटे टाकून दिलेत बघा.
हा, बटाटे बटाटे.
ओय, पळायला जा.
दोघं कसे खातात बघा.
उन्हात अनाची सगळी मस्त गप्पा मारत चाले. ए छकुला,
मा वय लय कमी आहे अजून आता आजी.
अय, चिकू निघतात का नाही अण्णा आपले? नुसतं दिसत चिकू. होय,
वाढतच नाहीत ते.
हरभरा काढून ठेवलाय का ग? घ्यायचा काय? ए इथं टमाटर आहे बघ, कच्चे घे हे.
एवढे कच्चे?
कच्चेच टमाटरचे आपलं घेऊ का हे?
एवढे कच्चे
अगं कच्चे कच्चे चांगलं लागते, गाबडी इतकी.
घ्या, पिकतील राहतील जास्त दिवस राहतील पण.
कच्च्या टमाटरची चटणी चांगली लागते अगं.
पाठक बाईला द्यावा काय दोन चार, इथं तीन चार आहेत, चांगली ती. वांग्याचं पण होतं पण त्याला वांगी नाहीत.
अगं खिडकी अगं खिडकी बरं का काय की.
चांगली झाडं आलेत.
बाई त्या बाईंना म्हणाले टमाटर होते.
ती कंटाळली असेल आता. इथं वांग्याचं झाड आहे पण याला वांगीच नाहीत.
बरोबर, तुला दोन चार मला दोन चार लय झाले. सरळ पकड कॅमेरा. लईच ऊन आहे का ग?
लय ऊन आहे,
कान तुझ्या घरी जायचंय
लय ऊन आहे बाई. स्कार्फ नाही आणलं डोक्यावर, काय नाही, असंच जायला लागेल.
मग जायचं कॅन्सल का जायचं?
जाऊ यात्रेला आल्यावर.
आपण दिवाळीपासून जातोय त्यांचं घर बघायला.
काय आपल्याला टाइमच नसतोय, आल्यावर आपण बिझी होतो घरीच. हे काय इकडं कांतूचं नवीन घर बनलंय, बाबळीमुळे दिसत नाही.
बाबळीमुळे दिसतच नाही.
हरभरा काढून टाकलेला आहे.
चोरी चाललेली चोरी.
टमाटरची चोरी. हे काय आमचं रान नाहीये.
हे हे आमच्या पाठीमागे, आमच्या घराच्या पाठीमागे एक.
आम्ही करतोय चोरी. घास चांगला हिरवा गार आहे ग. पहिला असं घास बघून आपण बसायचं फोटो काढायला.
ती घ्या ना पिकलेली.
अगं लय किती हरभरा घेतला बघा, किती हरभरा घेतलाय बास.
हो एवढा. बस का?
त्याचे गाठे तोडून आता काही दादून ते खातील, काही सोनाला. आता न्या म्हणा ही कडप उचलून, नाही तर हरभरा इथंच गाळायचा.
हिरवाच काढलाय काय काय?
आम्हाला सगळं हातात लागत.
टाइम नसेल त्यांना, तोंडात घालायला लागले.
सोलून द्यायला लागत. हे बघ किती किती आहे.
कोणाच्या हातातून चोरून आणले का तुम्ही?
अयो.
अरे आपल्या मामाच आहे ते, आपल्या घरामागचा
मम्मी बघ हरभरा घेऊन आली.
खायची का?
मामा.
तिथं धुवून घ्या आणि मग खा.
नको मग राहू.
इकडे आण बरं, इथं रोशन इकडे.
अरे धुवून घेतला आंबटपणा.
लिंबा लिंब नाही काय मनीषा? हाय हाय.
हा, ती बारीक बारीक हिरवी हिरवी लिंब लय महाग झालेत आता.
होय
30 रुपये पावशेर. तो का खाली काकी?
दादू, तू तिकडून एक आहे रे.
पिकलेलं.
हा लिंब,
काय करताय?
लिंब चोर तुम्ही.
तुमची लिंब चोरून येतोय का आम्ही?
कुठे?
तुम्ही मालकीन बाई का इथल्या? तो तिथं मोठे पगले खाली बघ तिथं.
हरभरा कोणाचा आणला?
आईच्या लिंबांना पण नसतं का आता? तो त्या मम्मीला हरभरा आणलेला आहे. हा, ते बाकी नाही ना कुठं?
टोमॅटो आणला का नाही?
बाकी नाही ना दादू? जाऊ दे रोशीन आपलं चिकन मध्ये टाकून खायला.
नसल्यावर लय ध्यान होतंय मला.
अयो,
काय
जेवायला मटण खायला ये म्हणा
यात्रा नको येऊ वाटलंच तर.
त्याला मटण खायचं आहे यात्रेला.
संध्याकाळी.
फक्त मटण खायलाच येणार आहे ना तसं पण.
तुला कोणी सांगितलं?
खायला यायचं आणि जायचं मग.
तुला कोणी सांगितलं?
मी तुला भरून ठेवीन डबा भरून.
तर आहे ना इकडं भरपूर ऊन झालेलं आहे आणि आम्ही आलोय आता हे.
बाई.
तर एवढे टमाटर आणलेले आहेत, तर यातले मनिषाला काही, मला काही आणि आत्यांना काही, आणि हे हरभरे आणलेत.
तू काम होत.
तर हाय हा लिंब, चारच लिंब भेटले रे.
लिंब राव, लिंब.
ते रोशनला चिकनलाच लागते ना रे आता. हा?
सरबत कुणी आल्यावर सरबत करायचं म्हणल्यावर काय करायचं?
रोशन चिकन मध्ये पिळू पिळू. रात्री लेमन राईस बनवला होता अगं त्यांनी.
लेमन राईस नाही, लेमन चिकन बनवलं होतं.
लेमन चिकन बनवलं होतं, लेमन चिकन. आंब्याला चांगला मोहर आलाय ना.
जांभळीला नाही आला पण रे.
कुठे?
छोटी आहे, छोटी आहे अजून.
ही जांभळ नाही का इथं?
वय नाही झालं तिचं.
तिचं वय नाही झालं अजून.
खालची याला आलं.
तुम्हाला लय प्रत्येक गोष्टीची काही माहिती, लग्नाची काही, तुम्हाला जांभळाची काही, वय हवाईच्या अगोदरच त्याचं वाजून द्यायचं लग्न सगळ्यांचं.
हा.
ते म्हणते आम्हा.
बाकी बोलवा ना सोनियाला.
अरे हे पोरग ऐकत नाही ना.
कोणचा हरभरा चोरला रे?
काय पोरा, ऐक ना.
सोनी आली तर थांबल, चालतंय का सांग?
हं.
ते येईल की काय झालं तिला?
होय
काय यायची?
कर फोन ला बघ.
मी बोलते, लाव चल.
अरे उद्या जा की, उद्या 4 वाजता जायचं तिकून आलं ग.
यार.
अय मम्मी,
आपण जाऊ ना यात्रेला सकाळी.
काय?
तुला काय चित्र द्यायचे काय?
ते बघ हे, आता म्हणला लाव फोन लाव आणि आता परत असं वाकडं तोंड करतो. अरे त्याचं सकाळीच लय वाकडं तोंड झालं होतं.
रोशन दादा, काय रोशन दादा, ऐक ना.
त्याला मी म्हणलं अरे आजीची तब्येत खराब आहे, आजीला जायचंय.
अगं छकुले, एक एक दिवस महत्वाचा आहे, काय सांगू तुला अगं.
ते मला पण माहिती
गेला आता,
मग
पण एकच दिवस, फक्त एक रात्र, 24 तास.
आजचा दिवस सगळा गेला.
तो मग आजचा दिवस बुडालाय, उद्याचाही दिवस बुडून जाईल, 2 दिवस बुडतो.
तिला सांग ना.
त्याला म्हणतो रात्रभर अभ्यास करतो.
हा, तिला सांगा नाही तर.
इथं सगळे झोपसान, मी तुम्हाला कसं काय वाटत नाही ते मी एका कडेला असतोय म्हणून मी गप तुझं.
अरे तुला इथं बेड सेपरेट देतो आम्ही.
काय नको बे. अरे पर माझा व्हिडिओ काढत सुटले.
काकी लावा ना फोन.
हे हरभरे काय काय फस, अगं ते नाही राहणार आता.
नाही पोरा.
ते सकाळीच त्याचं तोंडले वाकडे झालं अगं.
रोशन दादा.
मी पण बळच आली.
हे राव मामा म्हणा.
बळच.
You can understand my feeling bro.
Roshan दादा,
What आहे म्हणता
ते नको सांगू मला, काय तू सांग.
काय?
तुझं जा ना 4 वाजता. 4 नाही, ती रामडीवरून आल्या लगेच जा 12 वाजता.
ती शॉपिंग करायला 4 तास लागते.
नाही, सकाळ जायची आम्हाला.
अरे मम्मी, तुमचा तसा काय प्लॅन असता सोन्याला बोलून घे, आधी सांगतोय.
नाही अर्धा तसं काही प्लॅन नाही, आता प्लॅन चाललाय.
प्लॅन तुमचा फ्लॉप करायला.
रोशन दादा, ऐक.
बसवलं ना आता, आता बसवलं.